यावेळी मात्र दुधारी तलवार वापरायचा प्रयत्न जरूर झाला आणि चेंडू थेट सीमा पार करतोय. या षटकारानं
प्रथमतः मी हर्षल सावंत मित्रमंडळाचे आभार मानतो की त्यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने ते टुर्नामेंटचं आयोजन केलं आहे. खरं तर स्पर्धा भरवायची झाली तर.
बा इकडे बघा, इकडे बघा, स्माईल.
मी विठ्ठल यांना विनंती करतो की आणि प्रथम क्रमांकाचं पारितोषिक सन्माननीय श्री संजयजी आगरे साहेब यांच्याकडून रोख रक्कम 25,000.
वरती पाहायला मिळतोय. समोर जातोय लेफ्ट हँड बॅटर या ठिकाणी रोहितची पावलं ही खेळपट्टीवरती पाहायला मिळत आहेत.
मित्रांनो, आपण मॅच बघतो, मॅच
मगाच्या सामन्यामध्ये ज्यानं बहारदार खेळी केली.
फायनल मॅच चालू आहे आणि इकडे लाईव्ह पण चालू आहे. लाईव्ह बघा, षटका षटका बघा.
शॉर्ट पिचचा चेंडू यावेळी मात्र मोठा फटका पाहायला मिळतोय. सीमारेषे नजीक मात्र आलेला झेल आपल्या हातामध्ये विसावून घेतला जातोय. काय विश्वास अक्षय कदम वरती दाखवला जातोय.
कलमठ आणि सदा स्पोर्ट.
आता वेगवान तेज तरार गोलंदाज या ठिकाणी पाहायला मिळतोय.
मस्त बॉल आहे.
या मंडळाचे जुने जाणते खेळाडू आहेत सुरेश गोसावी, सूरज गोसावी यांचं या ठिकाणी आगमन होतंय. कृपया आपण व्यासपीठाच्या दिशेने यायचंय, आपल्याला विनंती आहे. सुरेखचा चेंडू, सुरेखचा फटका, पहिला प्रयत्न जय चेंडू अडवतोय, चेंडूची फेक करेल तोपर्यंत एकच धाव, एका धावेने धाव फलक होतोय. संघाची धावसंख्या होते ती 19 धावा ही धावफलकावरती सज्ज होताना पाहायला मिळते. उर्वरित अजूनही 5 चेंडूंचा खेळ बाकी जात नाही तोपर्यंत कोणता संघ जिंकेल हे सांगणं थोडंसं कठीण आहे. अचूक टप्प्यावरचा मारा या ठिकाणी रोहितच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. थोडासा चेंडू खाली जातोय, चेंडू बॅटचा संपर्क होत नाही, चेंडू मात्र शरीराचा वेध घेताना पाहायला मिळतोय. पहिल्या प्रयत्नात चेंडू अडवतोय, चेंडूची फेक गोलंदाजाच्या दिशेने होतोय. तोपर्यंत धावसंख्या स्थिरावली, धावसंख्या होती ती 17 धावांवरती. पुन्हा एकदा रोहित गोलंदाजी मार्कवरती सज्ज. फुल टॉस चेंडू, मोठा फटका,
चौकार.
धाव घेण्याची झेल घेण्याची शंका या ठिकाणी समाप्त होताना पाहायला मिळते. आणखीन एका मोठ्या फटक्याची खेळी या ठिकाणी अक्षयच्या माध्यमातून पाहायला मिळते. वन डाऊन चेंडू सीमा पार झालाय. या 4 धावांनी संघाची धावसंख्या होती ती 21 धावा आणि विजयासाठी अजूनही 5 धावांची आवश्यकता प्रतिस्पर्धी संघाला. आतापर्यंत 4 चेंडूंचा खेळ मागे पडला जातोय.
तुमचे बक्षीस तुमच्याकडे ठेवा ती, आमका काय रुपये कोण देणार.
यावेळी मात्र दुधारी तलवार वापरायचा प्रयत्न जरूर झाला आणि चेंडू थेट सीमा पार करतोय. या षटकारानं संघ विजयी ठरतोय. कलमठचा संघ या बक्षिसाचा मानकरी ठरला जातोय.
रोहित चलो.
ठिकाणी यायचे.
ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय विठ्ठल.
पे जंगल तो कहीं पे स्मशान थे, गलती से पाँव हड्डी पर पड़ता तो हड्डियों के बयान थे, संभल कर चलने वाले हम भी कभी इंसान थे. आपल्या वडिलांच्या पावलोपावली पाऊल टाकत श्री भैया आगरे हे देखील समाज कार्यामध्ये आज अग्रेसर असताना आपल्याला दिसत आहे. यानंतर सन्माननीय फोंडाघाट ग्रामपंचायत सदस्य आमचे सहकारी मित्र मिलिंद लाड या ठिकाणी उपस्थित आहेत. मी शुभम सावंत यांना विनंती करतो की त्यांनी मिलिंद लाड यांचं फायनल सामनावीर चषक कैलासवासी मनोहर शंकर मांगले यांच्या स्मरणार्थ श्री समीर मांगले यांच्याकडून, कैलासवासी मनोहर मांगले स्मरणार्थ श्री समीरजी मांगले यांच्याकडून हे पारितोषिक आलेले आहे. धन्यवाद. छान कामगिरी केली होती आणि शेवटच्या फायनल मध्ये सुद्धा चांगली गोलंदाजी या ठिकाणी. मी सन्माननीय आगरे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी हे पारितोषिक देऊन त्याचा गौरव करावा आणि त्याला शुभेच्छा देखील. छान त्याच्या बॉलिंग मध्ये एवढी चमक आहे आणि म्हणून सुमित वर्देकर सेमीफायनल मध्ये 6 चेंडू 6 षटकार, खरंच चांगली कामगिरी या ठिकाणी. आणि या ठिकाणी सन्माननीय भैया आगरे यांना विनंती करतो, मी सन्माननीय मिलिंदजी लाड यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी येऊन आपल्या शुभ हस्ते या विद्यार्थ्याला, या खेळाडूला गौरवावा. हर्ष नांदगावकर सन्माननीय
आयोजन खरंच खूप चांगलं होतं.
मी या खेळाडूबद्दल सांगू इच्छितो,
तुमची गोल्डन तिकीट झाली पण बोली लागली नाही, पण त्याबद्दल तुम्ही काय दोन शब्द? मला थोडी अजून प्रॅक्टिस करावी लागेल जेणेकरून मी पुढच्या वर्षी ISPL नक्की हे करेन.
धन्यवाद. असं म्हटलं तर बुझी शमा फिर जल सकती है, कश्ती तूफानों से गुजर सकती है, मायूस ना हो इरादे ना बदल, तकदीर किसी वक्त भी बदल सकती है. एवढाच याच्याबद्दल मला सांगू इच्छितो आम्ही. येणार आहे आणि तो मान जातो आहे रोहित घाडीगावकर. मी सन्माननीय माजी ग्रामपंचायत सदस्य आणि याच वाडीतले सुपुत्र आमचे सहकारी मित्र सन्माननीय समीरजी भालेकर यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या खेळाडू पारितोषिक देऊन त्याचा गौरव करावा. खरंच छान रोहित, तुला सेमी फायनल मध्ये उत्कृष्ट फलंदाज म्हणून कौस्तुभ तांबे.
कैलासवासी मनोहर मांगले स्मरणार्थ सन्मान्य श्री समीरजी मांगले यांच्याकडून हे पारितोषिक आलेलं आहे. मी सन्माननीय फोंडाघाटच्या सरपंच सौ संजना आग्रे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करूया. एक पारितोषिक आलेलं आहे. मी अक्षय कदम यांना विनंती करतो की आपण या व्यासपीठावरती यावं. खूप छान,
हर्षद सावंत मित्रमंडळासाठी दोन शब्द अक्षय कदम साहेब.
प्रथमतः मी हर्षल सावंत मित्रमंडळाचे आभार मानतो की त्यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने ते टुर्नामेंटचं आयोजन केलं आहे. खरं तर स्पर्धा भरवायची झाली तर मुळात मंडळ काय करतात की 2 दिवसाचा विचार करतात फक्त आणि विकेट वगैरे तेवढं चांगलं बनवत नाही. पण मी हर्षल सावंत मित्रमंडळाचा खरंच आभार मानेन की त्यांनी पिच अतिशय सुंदर बनवले आणि ते 3 दिवस सेम पिच आहे, त्याच्यामुळे खेळायला इथे चांगलं आम्हाला परफॉर्मन्स करायला संधी मिळाली. खरंच मी त्या मंडळाचे आभार मानतो आणि चांगलं आयोजन नियोजन केलंय. खरंच असं उत्तरोत्तर पुढच्या वर्षी पण भरवत राहावं अशी आमची इच्छा आहे आणि आम्ही नक्कीच पुढच्या वर्षी पण इथे खेळायला येऊ. धन्यवाद.
खूप छान अक्षय. फायनल मध्ये प्रवेश घेत ज्यांनी द्वितीय क्रमांक प्राप्त केला सदा स्पोर्ट्स वागदे हे कर्णधार आणि संपूर्ण टीम ला विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी पारितोषिकसाठी या ठिकाणी व्यासपीठाच्या शेजारी या ठिकाणी यावं. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे रोख रक्कम 15,026 आणि ते दिलेलं आहे फोंडाघाट माजी ग्रामपंचायत सदस्य याच वाडीतील सुपुत्र सन्मान्य समीरजी भालेकर आणि चषक आहे कैलासवासी महादेव अनाजी जोईल यांच्या स्मरणार्थ श्री बंडू जोईल यांच्याकडून.
इकडे जा, इकडे वळ.
मी सन्माननीय आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि
एक मिनिट थांब, थांब, फक्त त्यांचं फक्त एक फोटो घेतो.
सर्व मान्यवरांनी कृपया
हा ठीक आहे. सरपंच मॅडमांना जरा पुढे घ्या.
तेव्हा इकडे बघा, इकडे बघा, स्माईल.
मी विठ्ठल यांना विनंती करतो की त्यांनी पुढे यावं. त्यांना मी संपूर्ण टीमला विनंती करतो कॅप्टन सहित आपण व्यासपीठावरती या ठिकाणी व्यासशेजारी या ठिकाणी यावं. कलमठ टीम खरंच छान. मित्र हो, गेले 3 दिवस या मैदानावरती ज्या स्पर्धा चालल्या होत्या आणि त्यामध्ये विजयी संघ जो आहे जो कणकवली तालुक्यातील कलमठ आणि रोख रक्कम पारितोषिक 25,026 आणि आकर्षक चषक आणि पारितोषिक दिलेलं आहे सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे शिवसेना पक्षाचे उपनेते याच वाडीतील सुपुत्र सन्माननीय श्री संजयजी आगरे साहेब आणि चषक आहेत फोंडाघाट ग्रामपंचायत सदस्य याच वाडीतील सुपुत्र सन्माननीय पवनजी भालेकर यांच्याकडून हे पारितोषिक आणि चषक पवनजी भालेकर यांच्याकडून चषक या ठिकाणी आलेला आहे. आणि प्रथम क्रमांकाचं पारितोषिक सन्माननीय श्री संजयजी आगरे साहेब यांच्याकडून रोख रक्कम 25,026. मी सर्व मंडळाचे कार्यकर्ते यांना विनंती करतो की हे पारितोषिक देण्यासाठी आपण शेजारी या ठिकाणी उपस्थित राहावं.
मान्यवर सर्व Cricket प्रेमी बंधू भगिनी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे हार्दिक स्वागत.
वागदे टीम,
हर्षल सावंत मित्रमंडळाने आपल्या या सगळ्या संघांना, Cricket संघांना एक संधी उपलब्ध करून दिली आणि ही संधी एक कोणीतरी द्यावी लागते आणि त्याच्यातून ते खेळत असतात आणि आपली कला दाखवत असतात. तर अशा या आपल्या फोंडा गावामध्ये Cricket चा माहोल तयार करून या Cricket प्रेमींना आनंद लुटण्याचा एक त्यांनी हे उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी Cricket संघाचे आणि सर्व या मंडळाचे आभारी आहे. आणि या आपल्या मंडळाच्या सदस्यांनी मेहनत घेऊन आहे चांगले नियोजन केले आणि ही स्पर्धा यशस्वी केली, त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि प्रथम मी विजेत्या संघाचे अभिनंदन करते. तसं बघायला गेले तर सर्वच संघ विजयी असतात, सर्वांनीच मेहनत घेतली आहे, सर्वांनीच कष्ट तेवढे घेतलेले आहेत, पण कोणतरी एक विजयी होणार. तर बाकीच्यांनी ह्या विजयी संघाची प्रेरणा घेऊन पुढच्या वेळी त्या म्हटल्याप्रमाणे नक्की तुम्ही या, तुमचा पण विजय नक्की आहे. आणि आगरे सर आपल्या नेहमीच पाठीशी आहेत, ते युवकांना नेहमीच साथ देत असतात. आणि यापुढे तुम्हाला काय सहकार्य लागले तर नक्की सांगा, आम्ही तुमच्या नक्की पाठीशी आहोत आणि तुमच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम. आपण
बदला म्हणजे विजेता संघ.
आणि विन संघ वागदे उपविजेता संघ. सगळ्यांची आता ट्रॉफीचे हे चालू आहे, फोटोशूट वगैरे चालू आहे. बाकी सगळ्यांचे आभार वगैरे मानलाव. आणि हे आमचे मोठी माणसं सगळ्या व्यवस्थित त्यांनी ग्राउंडचा जागा सारवला त्यांनी. हे ग्राउंड वगैरे करू करत होते ते करण्यामधून सारवण्यापासून 3 दिवस मोठी मेहनत घेतलेली आहे. मित्रांनो, मस्तपैकी असे फायनल झालेली असा आणि आपण आता चाललो घरात. आणि मस्तपैकी असं व्हिडिओ झाला. तुमका व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद. Bye bye.